बदनाम करने की साजिश की गई, जैसा आपने भी कहा.
जी हाँ.
सवाल ये है कि ये घटना को मेरे साथ तीन चार दिन का समय हो रहा है, तो फिर आपने इतना समय क्यों लिया?
हाँ.
मतलब दूसरे दिन क्यों आदमी आया?
तो मैंने पहले जाके महासंचालक को दिया, मुख्यमंत्री को दिया, गृह मंत्री को दिया, उसके बाद कमिश्नर को दिया कि मेरे से गलत, मेरे ऊपर गलत हुआ. बाद में फिर मैंने सी सी टी वी फुटेज का ये पेन ड्राइव बनाया, उसमें मेरा वक्त गया.
आपको क्या आश्वासन मिला सर उसमें इतनी जगह निवेदन देने पे?
नहीं, मैं पर्सनली किसी ने नहीं, मिला नहीं मैं.
कोई आश्वासन मिला नहीं आपको?
कोई भी आश्वासन नहीं मिला.
काय कारवाईची अपेक्षा आहे? पोलीस आयुक्तांकडून आपल्याला काय कारवाई व्हावी असं वाटतं?
त्यांनी यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, निलंबित करा.
काय कारवाई करायला पाहिजे?
जसं वैजापूरमध्ये झालेलं आहे, डीवायएसपी ला गुन्हा दाखल करून निलंबित केलेलं आहे, तसंच यांना पण निलंबित करायला पाहिजे.
तर हे तुम्ही याच्यात तुम्ही उल्लेख केलाय जातीय द्वेषात, म्हणजे तुमचं म- म्हणणं काय, जातीय द्वेषातून केलं का तो जो गेम आहे त्याला मान्यता होती? तुम्ही म्हणजे स्पष्ट मत सांगा भूमिका.
नाही, मा मा- हे अहो तर जाती द्वेषातूनच कर केलेलं आहे.
नाही नाही, तुम्ही याच्यावर
म्हणजे हे पोलिसांनी तुम्हाला तुम्ही या समाजाचे आहे ते पाहून तुमच्यावर कारवाई केली असं म्हणणं आहे.
दिसून येत आहे तसं, दिसून येत आहे तसं.
दिसून येत आहे.
कसं?
अशोक बेहडे एक अनुसूचित जातीचे आहेत, ते एक माजी सभापती आहेत, माजी नगरसेवक आहेत.
रमीला मान्यता आहे. तुमचा तुमचं ऑब्जेक्शन जातीवर आहे का त्या रमी याला मान्यता आहे कारवाई केली?
जातीय द्वेषातून ती कारवाई केली आहे आणि जी कारवाई केली आहे ती चुकीची केली आहे.
रम्मी
म्हणजे जातीचा आणि त्या रमीचा काय संबंध आला?
संबंध असा आहे की आपण प्रश्न पूर्ण क्लिअर करा आपला.
नाही, तुम्ही आधी सांगितलं की हा रमीला मान्यता आहे
मान्यता आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
आणि त्याच्या मरणाचा गुन्हा दाखल केला असं आमच्या विरोधकांचं आहे म्हणणं आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तुमच्या निवेदनात असं आहे जाती द्वेषातून खोटी कारवाई केली.
होय.
तुम्हाला नेमकं म्हणायचं काय? तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा.
हे बघा, आमच्या पक्षकारांचं म्हणणं हेच आहे की जातीय द्वेषाने प्रेरित होऊन ते आता इथे एक व्यवसाय करतायत.
म्हणजे आपण एक आरोप केला की आमच्या विरोधकांनी सुपारी देऊन हे सगळं कारस्थान केलेलं आहे.
ऐका तुम्ही, प्रथमतः प्रथमतः
नाही, अफसर खानच्या विरो विरोधकांनी केलेलं आहे सुपारी.
तुमचं ऑब्जेक्शन नेमकं काय?
त्यां- त्यां- त्यांच्या विरोधाचं विरोधकाचं असं म्हणणं आहे हा क्लब अफसर खानचा आहे, परंतु
विरोधकांमुळे कारवाई झाली का जाती द्वेषातून झाली का? त्यांचं म्हणणं चुकीची कारवाई झाली.
चुकी जातीय द्वेषातून ही चुकीची कारवाई झालेली आहे आणि या चुकीची कारवाई करून याचा डाव साधून यातून अफसर खान यांना बदनाम करण्याचं षडयंत्र होतं. परंतु यामध्ये अफसर खान यांचा कोणताही संबंध नसल्यामुळे तसं काही करता आलं नाही. हे एक त्यांचं
हे हे बघा वकील साहेब, हे आता ज्युडिशियल मॅटर झालं, कारण की आता ते कोर्टात जाईल, तुम्ही बोलता कोर्टात दाखल होईल तेव्हा हे सिद्ध होईल की ते काय आहे.
गुन्हा दाखल झालाय. होय,
कारण
ते सिद्ध होण्यापूर्वीच जे काही जे काही त्या दिवशी घडलंय ते आपल्या समोर ठेवलंय ना.
तुम्ही वकील साहेब, तुम्ही हे म्हणताय स्किल गेम आहे, बरोबर?
होय होय,
मग सगळीकडे ओपन करून टाका ना यार.
असं तुमचं म्हणणं आहे?
हे बघा साहेब, हा खेळण्यास साहेब, मला एक सांगा, आपण अं, हे खेळण्यास कुठे मनाई आहे?
नाही, जीएसटी भरा आणि ओपन करा ना.
मनाई कुठे? बघा, if you are saying that की it is an offence, so playing cards are available at every store, बरोबर आहे? मग जर हा गुन्हा असेल, मग ते शस्त्र नाही ठरणार का? शस्त्र नाही ठरणार ते प्लेइंग कार्ड्स? जर ते विकण्यास परवानगी आहे, ते तुम्ही तुमच्या घरी घेऊन खेळण्यास तुम्हाला परवानगी आहे, बरोबर आहे का साहेब? मग ते ह्या जुगार व्याख्येत बसतात का? आपण प्रतिबंधात्मक कारवाई कुठे करतो की जिथे जुगार आहे. कार्ड खेळण्यावर कुठेही मनाई नाही साहेब. मनाई आहे गॅम्बलिंग ऍक्ट नुसार जुगार खेळण्यावर. आता यामध्ये आपल्याला कुठे दिसतंय का साहेब की
अहो साहेब, तुम्ही सेशन कोर्टाच्या बाहेरमध्ये जा, हायकोर्टाच्या बाहेरमध्ये जा, तुम्हाला पत्ते खेळताना वकील दिसतील. तिथं का नाही करत तुम्ही कारवाई?
ते पोलीस स्टेशनमध्ये पण भेटतात.
नाही, अ, विषय तो नाहीये.
सगळीकडे खेळतात.
हे बघा, विषय तो नाहीये, विषय तो नाहीये. आपण विषय अ, एक केंद्रित ठेवा. जी झाली आहे कारवाई ना, ती चुकीची झाली आहे. त्या दिवशी जे घडले ते आपल्या समोर ठेवलंय आपण. जर यामध्ये आपल्याला आक्षेपार्ह दिसतंय किंवा जुगार सदृश्य काही दिसतंय तर आपण विचारू शकता.
नाही, बाकर पैसे पैशासाठी नाही, मनोरंजन.
नाही, मनोरंजन. मनोरंजन सभासदांचं नाही, मनोरंजन फक्त.
नाही नाही.
मेंबरशिप मेंबरशिप नाही.